Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. तामसा तांडा इथे पाण्यासाठी नागरिकांचा टाहो. तामसा तांडा येथील नागरिकांचा पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत असून तांड्यातील भीषण पाणी टंचाईवर स्थानिक प्रशासन उपाययोजना करण्याबाबत उदासीन आहे. तामसा तांडा येथे अंदाजे 70 कुटुंब राहतात. तांड्याची तहान भागवणारा एकमेव बोर 2 महिन्यापासून बंद अवस्थेत असून त्यातील मोटार दुरुस्तीला गेली आहे. तांड्यातील नागरिक विद्युत मोटार दुरुस्त होऊन प्यायला पाणी मिळेल म्हणून बोर परिसरात पाणी मारण्यास भरण्यासाठी भांडं ठेवत आहेत. पण दिवसागणिक पाणी टंचाई तीव्र होत असून विद्युत मोटार दुरुस्त करण्यासाठी कुणीही लक्ष देत नाहीये. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.